मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार येणाऱ्या अक्षय तृतीयेला अनेक शुभयोग जुळून येत आहेत. यांचा काही राशींवर चांगला परिणाम होणार आहे तर काही राशींवर थोडाफार अनिष्ट परिणाम होणार आहे. याचा ज्या राशींवर चांगला परिणाम होणार आहे अशा 6 राशी आहेत. या राशींवर लक्ष्मी कृपा होणार आहे. त्या राशी कोणत्या आहेत ते बघूयात. अक्षय तृतीयेच्या दिवशी जुळून आलेला गजकेसरी योग हा अत्यंत शुभ मानला जातो. त्याचा अनेक राशींना फायदा होणार आहे. मेष राशीसाठी अक्षय तृतीयेचा हा जुळून आलेला शुभयोग सकारात्मक ठरू शकतोय. जे काही काम मेष राशीच्या व्यक्तींनी हाती घेतलं असेल त्यात त्यांना यश प्राप्ती होऊ शकेल. प्रदीर्घकाळ प्रलंबित असलेली कामं मार्गी लागू शकतात. कौटुंबिक संबंधात समस्या ज्या होत्या त्या आता संपुष्टात येणार आहेत. त्यासोबतच मेष राशीच्या व्यक्ती या कालावधीत मालमत्ता खरेदी करू शकतात. त्यानंतरची दुसरी भाग्यवान राशी आहे वृषभ राशी. अक्षय तृतीयेला जुळून आलेल्या या शुभयोगामुळं वृषभ राशीच्या व्यक्तींना हा काळ अत्यंत फलदायी ठरू शकतो. धनलाभ होण्याची शक्यता आहे. देवी लक्ष्मीची कृपा ही या काळात राहणार आहे. नशिबाची साथही मिळणार आहे. नोकरी, करिअर आणि व्यवसायात नवीन संधी मिळू शकतात. पैशामुळं अडकलेली कामंही मार्गी लागतील. गुंतवणूक करण्याचा विचार करू शकता. या काळामध्ये जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळू शकतो. व्यवसायात चांगला लाभही मिळू शकतो. त्यानंतरची तिसरी भाग्यवान राशी आहे मिथुन राशी. अक्षय तृतीयेला जुळून आलेल्या या शुभयोगामुळं यश प्रगतीची संधी मिथुन राशीच्या व्यक्तींना मिळू शकते. भौतिक सुखसुविधांचा लाभही घेता येऊ शकतो. संपत्तीतही वाढ होऊ शकते. कुटुंबातील सदस्यांच्या गरजा अगदी सहजपणे पूर्ण करू शकता. कठोर परिश्रमानंतर यश नक्की मिळेल. स्पर्धा परीक्षांमध्ये अपेक्षित यश मिळण्याची शक्यता आहे. या काळामध्ये मिथुन राशीच्या व्यक्तींना नशिबाची चांगली साथ मिळणार आहे. त्यानंतरची भाग्यवान राशी आहे कर्क राशी. कर्क राशीच्या व्यक्तींना अक्षय तृतीयेच्या शुभयोगामुळं उत्पन्नात वाढ होऊ शकेल. करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत अनपेक्षित प्रगती दिसून येईल. नवीन काम करण्याचा विचार करत असाल तर ते मार्गी लागू शकतं. कर्क राशीच्या व्यक्ती या काळामध्ये नवीन कार्यही सुरू करू शकतात. भविष्यात याचे चांगले उत्पन्न मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतरची भाग्यवान राशी आहे तूळ राशी. तूळ राशीच्या व्यक्तींच्या जीवनात समृद्धी आणि शांती वाढू शकेल. एकापेक्षा जास्त स्रोतांकडून उत्पन्नाच्या संधी मिळू शकतात. सामाजिक प्रतिष्ठा वाढणार आहे. नोकरीत बढती मिळण्याची शक्यता आहे. अक्षय तृतीयेच्या या शुभयोगामुळं तूळ राशीच्या व्यक्तींच्या पगारातही वाढ होऊ शकते. कुटुंबातील सदस्यांसह छान सहलीला जाऊ शकता.
त्यानंतरची भाग्यवान राशी आहे धनुराशी. धनुराशींना अक्षय तृतीयेच्या शुभयोगामुळं चांगल्या काळाची सुरुवात होऊ शकेल. व्यापारी भरपूर नफा कमवू शकतील, पैसेही वाचवू शकतील, आनंदही वाढू शकतो. ऑफिसमध्ये प्रत्येक प्रकारे अनुकूल वातावरण मिळू शकतं. प्रत्येक बाबतीत हुशारीनं वागावं लागेल. करिअरमध्ये चांगली बातमी मिळू शकेल. धनुराशीच्या व्यक्तींना या काळामध्ये काही उत्तम ऑफर मिळू शकतील. प्रलंबित पैसेही परत मिळू शकतात. त्यानंतरची भाग्यवान राशी आहे मीन राशी. मीन राशीच्या बाबतीत अक्षय तृतीयेच्या शुभयोगामुळे जुळून आलेला हा शुभयोगामुळं मेहनतीचं पूर्ण फळ मीन राशीच्या व्यक्तींना मिळणार आहे. कामाच्या ठिकाणी सर्व परिस्थिती अनुकूल असेल. एकामागून एक यश प्राप्त होऊ शकेल. ऑफिसमध्ये सहकाऱ्यांशी चांगले संबंध निर्माण होतील. ज्या व्यक्तींनी ध्येय ठेवलं आहे त्यांना यश मिळू शकेल. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तर या काही राशी होत्या ज्यांच्यावर येणाऱ्या अक्षय तृतीयेनंतर चांगल्या गोष्टी घडणार आहेत आणि लक्ष्मी कृपा होणार आहे. त्यामुळे तुमची रास यात आहे का? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.